काय सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर पाऊस येतो थोडा थोडा ते आणि तिकडं मम्मी गवत काढते आणि आम्ही पण तिला काढू लागत होतो. आता चले गवत काढून झालंय. चिव पण आहे आमची. लय गवत काढलं हो का. वापा हा वापा तो तो तिकडून पाक सुरुवात केली.
त्या नळापासून आणला.
हम्म. इकडं लय गवत आहे. गवताखाली भाजी झाकून गेली हा. भाजी मोठी होई ना, ती गवतच लय मोठे.
झालं आता आजच्याच दिवस झालं मग.
हम्म.
ही तीनच झाड
चालले तर पाऊसच चालू झालाय आता.
हम्म.
आता काय,
काढला असता आता आम्ही.
फक्त रस्ते आपण गवत उगवले.
आज पोरींनी चांगली मदत केली. चिवनी गवत वाहिलं, अनुष्का मला काढू लागली.
हम्म.
हम्म, आज दोन बाया होत्या कामाला, त्याच्यामुळे आज लय उरकलं है का नाही चिव?
ओके. काय ग. हम्म.
हा.
चला आता पाऊसच यायला लागला, बसू घरात आता.
हो की, पाऊस येतोय.
ओके.
दिसा नाहीच आहे.
चला वरल्या पाय पुसणी ही सगळं ठेवलंय का आपला?
ऊनच दिसतंय अगं, ऊनच दिसतंय.
हा, कॅमेऱ्यात नाही पाऊस दिसत. येतोय पाऊस सगळीकडेच आहे आज.
हम्म.
पावसामुळे तर तुम्हाला सुट्टी मिळाली शाळेला. चला नका भिजू.
हम्म. चला
आम्ही किती भिजतो.
शिवा पळ पळ शिवा.
चला चला.
अगं मी किती भिजायला लागली.
चिवलाई भिजायला लागली. आमचा डॉगी तिथं बसलाय. डॉगीला ये म्हणले की पळूनच गेला. कुठं गेला बरं? तिकडेच गेलाय तो.
आणू. हे बघ ना. बघ. रब्बी. दिसते. माझं बघ ना आणखी. माझं अल्बम दाखवतो.
पाऊस येतोय आणि मम्मी झाडून काढते. काय
काय आता पाऊस यायला लागला, आता नाही गवत काढायला यायचं.
हे बघ बघ.
हम्म.
सकाळपासून तुम्ही जेवल्याला हे केलेलं तसंच ठेवलंय सारं.
अगं नाही, आत्ता जेवलेलो तसंच आहे.
मुंग्या हे ते.
हम्म. काढती झाडून. पाऊस चालू आहे आता, होईलच बंद.
तुझी पण.
नाही आता पाऊस चांगला मुसळधार सांगितलाय.
आज आम्हाला मुसळधार पावसाची सुट्टी या.
मुसळधार पाऊस आहे. आम्ही शाळेत घालून सरांचा फोन आला, सुट्टी या.
हम्म.
मुसळधार पाऊस आहे.
काय चिवला गुदगुल्या झाल्या आमच्या.
रात्री गुदगुली झाल्या अजून पालखी म्हणून.
नाही शाळेला सुट्टी म्हणल्यावर तर लयच झाले ना ग.
नाही अगं, रात्री आज ना पालखी होती आणि मग रात्री मला गुदगुल्या होत होत्या आणि रात्री मला गुदगुल्या होत्या.
हा
आज रात्री गुदगुल्या होत होत्या पालखी म्हणून.
हा.
आणि सकाळ उठ उठली आणि आंघोळ करून मी बघते तर सरांचा फोन आलाय. मग सर म्हणतात की आज सुट्टी आहे. मला लयच गुदगुल्या व्हायला लागल्या.
कोणा कोणाला अशा गुदगुल्या होत्यात सांगा. आहे का नाही चिऊ? बारावी पर्यंत सुट्टी आहे शाळेतल्या मुलांना. आणि आमचं घर बघा, गळकं घर आमचं.
मी
दहा लाख घालवले तरी घर गळतंयच आमचं. हो का? हो का? हिथं हिथंच थोडंसं राहिलंय. हो का? हे एवढंच दोन ही राहिले, तिथूनच गळतं. त्या वरच्या नेटमधून सुद्धा अजिबात गळत नाही. इकडून अजिबात सुद्धा गळत नाही कुठंच. जिना बघा, कळ कळल तुम्हाला जिन्यावर पाणी आहे का? अजिबात नाही गळत. फक्त इथले हे दो दोन हे राहिलेत. त्याचा पत्रा कसला बेंडिंग करायचा आहे, पत्रा पण घरी आणून टाकलाय.
अनु अनुष्का बघ ना.
एवढ्यासाठी हो का घर सगळं ओलं होतंय. काय करायचं?
हे उघड ना.
मस्त भाजीला चांगलं झालं. दोनच तार राहिल्यात आता गवत काढायचं.
काय अगं
हो का? आता चांगली भाजी चुड करेल बघा. आपला टप तिकडच आहे. झाला तसं बंद पाऊस.
अनुष्का बघ. अनुष्का तुला
बाळ माझं सुपले आणून दे की केर काढाय.
हा.
आणि तुम्ही आता अभ्यास करत बसा.
ए, आज अभ्यास झालाय काल.
सुट्टी म्हणून नाटकं करू नका.
अगं काल रात्री मी आज आजचा अभ्यास करून टाक ठेवलेला, उद्या शाळेत जायचं म्हणून.
हम्म.
मग माझा अभ्यास नाही का आज?
बरं मी विचारते सरांना फोन करून विचारते अभ्यास काय आहे आणि
मी रात्री अभ्यास सगळं.
हा,
मग मग तुम्हाला अभ्यास कराय परत लावते.
मग आज शाळा शाळा
बर बर. आम्ही अभ्यास केला म्हणजे ठोक आता आज शाळेत जायचं असलं काल रात्री अभ्यास करतोच ना आम्ही, तसंच काय काल रात्री केला अभ्यास.
हम्म.
हो, मी पण.
हो मी पण. गुदगुल्या होत्यात तिला.
थांब की,
शाळा नाही म्हणले की गुदगुल्या झाल्या तिला.
थांब की.
बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
मग माझी दे.
मस्त वाटायला लागलं पाऊस येऊन गेला ते. तसं पण आज सकाळपासून ऊनच नव्हतं कसलंच. आता हे वारंवार असं चालूच राहणार कारण हो का असं आभाळ आलेले. आमच्या आत्यान तिथं शेताला गेल्यात खुरपाय बाजरी. तिकडं असं बसायला हिवी नाही काय रानात नी रानात भिजत्यालच दोघी.
चिवूला पालखीला जायचं म्हणून चिवूने बघा तुळस कशी बनवली आहे. डोक्यावर घेऊन नऊवारी साडी बिडी मेकअप वगैरे करून जायचं होतं तिला. पाऊस झालाय बंद.
इकडे ये ना, तुला दाखवायचं.
चला लागूया गवत काढायला परत. अजून आमचा टप वगैरे तिकडंच आहे.
इकडे ये की.
काय
इकडे ये ना, तुला एक दाखवायचं.
तिथंच आहे टप.
रिबीन बांधायचं नसलं का नेमकं असं फुल करून बांधायचं.
कसं हम्म, हम्म.
मम्मी इकडे ये ना, तुला एक दाखवायचं.
बनवायला
नका दाखवू.
ती चल ना, आलं पडदिशी. माझा पाय भरतो.
वायपर कुठे? काय बोल. हा
माझा पण पाय भरले. इकडे ये ना. आलीच का पाय पुसणे आमची?
अलीकडे घे ग पायपुसणी घे बाई, मला ती केर काढून जाऊ दे मला गवत की करायला.
नाही नाही
धमकी धमकी मम्मी, थांब ना, मला एक
ओली होईल.
हम्म काय धावायचं काय माहिती तिला.
थांब, वर गेला.
साडी
हम्म साडी खोलून दाखव.
नऊवारी साडी
घालून पण दाखव.
नको दाखव घालून.
नाही तर मला करायची नाही. दाखव का?
हा ग बाई,
घालून दाखव. तुम्हाला करायची नाही.
त्याच्यामुळे तुला गुदगुल्या होत होत्या न काय
थांबा थांबा
हाय ना. थांबलो या,
थांब.
थांबली की आणि लाग तिला बांधू. अगं बाई मागं सारा थोडंसं. हां मग काही अशी साडी आणली आहे तिला, त्याच्यामुळे तिला गुदगुल्या होत्यात. <laughs> कधी साडी घालीन असं झालं होतं आणि कधी दावील. आता बस ना. हं? तर हे साडी आणली आम्ही चिवला. कितीला आणली बघा, पाचशे पाचशे नव्वद का काय तर रुपयाला साडी आणली ही.
चार
ह्याच्यातूनच आणली, मुक्ताई टेक्स्टाईलमधूनच आणलेली आहे.
मुक्ताई नाही
सॉरी जानाई नाही, सॉरी महालक्ष्मी टेक्स्टाईलमधून आणली आहे.
<laughs> काय बीड का काय
महालक्ष्मी टेक्स्टाईलमधून ही साडी आणलेली आहे चिवला पाचशे नव्वद रुपयाला.
तुलाच येईल लागली.
त्या दिवशी आम्ही साड्या आणायला गेलतो त्यावेळेस तिला आवडली होती आणि पालखीला घ्यायची घ्यायची पप्पांनी खवळलं तरी पण घेतली का नाही ग चिवा. हां <laughs> असं त्या लेकरांचा नाद असतो. ती एक दोन वर्ष झालं म्हणायची साडी घ्यायची घ्यायची आणि अनुचीच घालायची, है की नाही. एकदा चालून दाखव, छकरा नकरा.
शांताबाई
तिकडून तिकडून ये, तिकडून.
<laughs> सॉरी.
हा ये. हम्म, हम्म. ती छकरा नकरा छकरा नकरा आणखी. बरं असं द्या, उद्या येईलच व्हिडिओ, उद्या का परवा आहे आता काय माहिती सांगू शकत नाही तिची पालखी कधी येते है ना चिव. सर म्हणले फोन करून सांगतो. बाय सगळ्यांना, शुभ दुपार, बाय.
बाय. शुभ दुपार.
दुपार नाही, पाच वाजता वाजल्यागत वाटतंय.